नमस्कार, मी डॉ तुषार कोकाटे, पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे तुमचं. मित्रांनो, आजचा आपला विषय पोट साफ होण्याच्या संदर्भातला आहे किंवा पोट साफ न होण्याच्या संदर्भातला आहे. आता पोट साफ न होणं, ज्याला constipation असं म्हटलं जातं, ही समस्या हल्ली दिवसेंदिवस वाढतच चाललेली आहे. समाजामध्ये अनेक असे लोक आहेत की ज्यांना कॉन्स्टिपेशनचा हा त्रास आहे. आता आपलं पोट एखाद्या दिवशी साफ नाही झालं तर आपल्याला तो दिवसच अगदी खराब गेल्यासारखा वाटतो किंवा दिवसभर आपलं लक्ष तिथेच असतं की आज पोट साफ नाही झालेलं, एक प्रकारचा अस्वस्थपणा आपल्याला जाणवत असतो. आता हे झालं एका दिवसापुरतं, पण असं जर रोजच व्हायला लागलं तर काय? रोजच जर पोट साफ नाही होते किंवा रोजच कॉन्स्टिपेशनचा त्रास आहे, मग ह्या कॉन्स्टिपेशनच्या त्रासामध्ये मग पोट साफ न होणं किंवा पोट पूर्ण साफ न होणं किंवा हार्ड स्टूल होणं म्हणजे संडासला कडक होणं, जोर करावं लागणं किंवा कधी कधी आव पडणं, शेम पडणं किंवा संडासला सकाळी जाताना 2 वेळा 3 वेळा जावं लागणं आणि तरीही पोट साफ झालेलंच नाही आहे अशी जी एक फिलिंग, असं जे एक आतमध्ये वाटत राहतं, या सगळ्याचा समावेश आपण खरं तर कॉन्स्टिपेशनमध्ये करू शकतो किंवा पोट साफ न होणे, पोट समाधानकारक साफ न होणे याच्यामध्ये करू शकतो. आणि ह्या पोट साफ न होण्याचा परिणाम फक्त आपल्या शरीरावरच होतो का, तर नाही. याचा परिणाम जितका शरीरावरती घातक होतो तितकाच आपल्या मनावरती सुद्धा, आपल्या मानसिक आरोग्यावरती सुद्धा होत असतो. मग आता याच्यासाठी करायचं काय, तर बाजारामध्ये अनेक चूर्ण, टॅबलेट, काही काढे उपलब्ध आहेत की ज्याने पोट साफ होतं. ते घेतलं, रात्री ते घेतले की पोट साफ होतं. मग आता ते रेग्युलर घ्यायचे का, मग त्याचे काही साईड इफेक्ट्स होणार नाहीत का? तर बघा, त्याचे साईड इफेक्ट्स होणार किंवा नाही होणार हे तुमची प्रकृती आणि तुम्ही सिलेक्ट केलेलं ते जे औषध आहे याच्यावरती अवलंबून असणारे. बऱ्याच वेळेला कदाचित साईड इफेक्ट्स होणार नाहीत आणि कदाचित होतीलसुद्धा. परंतु माझा मुद्दा इथे असा आहे की पोट साफ होण्यासाठी प्रत्येक वेळी अशा बाह्य गोष्टींची गरज का घ्यावी लागते, ते नॅचरली किंवा नैसर्गिक पद्धतीने साफ का होत नाही? मग आता हे असं नैसर्गिक पद्धतीने पोट साफ होण्यासाठी आपल्या लाईफस्टाईलमध्ये काय आपण टाळलं पाहिजे, कुठल्या सवयी आपण बंद केल्या पाहिजेत आणि कुठल्या सवयी आपण सुरू केल्या पाहिजेत, लावून घेतल्या पाहिजेत, या संदर्भातला एक व्हिडिओ ऑलरेडी आपल्या चॅनलवर आहे, तो सुद्धा तुम्ही आवर्जून बघा. आज ह्या व्हिडिओमध्ये मात्र आपण पोट साफ होण्यासाठी मदत करतील असे काही घरगुती उपाय पाहणार आहोत, असे काही होम रेमेडीज पाहणार आहोत. यातली पहिली आणि सगळ्यात महत्त्वाची होम रेमेडी किंवा घरगुती उपाय मी असं सांगेल तो म्हणजे आपल्या आहारामध्ये मनुकांचा समावेश करणे. विशेषतः रात्री झोपताना एक 15 ते 20 मनुका आपण जर चावून खाल्ल्या तर निश्चितपणे आपलं पोट साफ व्हायला मदत होते. ही कशी होते तर बघा, मनुकांचा एक गुणधर्म आहे की मनुका ह्या अल्प प्रमाणात सारक आहेत. सारक आहेत म्हणजे त्या खूप मोठ्या प्रमाणात जुलाब करतात असा त्याचा अर्थ नाही, परंतु आपल्या पोटामध्ये जो काही वात असतो, जो आपल्या मलाला पुढे ढकलण्यासाठी मदत करत असतो, या वाताला गती देण्याचं काम या मनुका करत असतात असं शास्त्राने सांगितलेलं आहे. शिवाय या मनुका स्निग्ध आहेत आणि बृहण करणाऱ्या सुद्धा आहेत. आता पोट साफ न होण्यामागे अनेकदा आपल्या शरीरामध्ये आलेला कोरडेपणा हे सुद्धा कारण असतं आणि मनुक्यांचा हा जो स्निग्धपणा आहे हा स्निग्धपणा इथे कामाला येतो. शिवाय त्या सारक असल्यामुळे आणि स्निग्ध असल्यामुळे आपल्या शरीरामधून मल पुढे पुढे ढकलत ढकलत नेण्याचं काम त्या करू शकतात आणि म्हणूनच मनुका खाणे, मनुका चावून खाणे किंवा अगदी मनुक्यांचा काढा बनवून तो पिणे हे सुद्धा एक पोट साफ करण्यासाठी खूप नैसर्गिक आणि उत्तम पर्याय, उत्तम मार्ग समजला जातो. आता त्याच्याही पुढे जाऊन अनेक लोकांच्या शरीरामध्ये मग त्याला कारणं अनेक असतील, मग त्यांचा दगदग असेल, प्रवास असेल किंवा त्यांच्या कामाचं स्वरूप असेल, रात्रीची जागरणं असतील किंवा वय वाढले, एवढं एकच कारणही अनेकदा पुरतं. कशासाठी? तर शरीरामध्ये कोरडेपणा येण्यासाठी. आणि एकदा शरीरामध्ये कोरडेपणा आला की आतड्यांनासुद्धा कोरडेपणा येतो आणि जर आतड्यांना कोरडेपणा आला तर निश्चितपणे आतड्याची जी पुरस्सरण गती आहे त्याच्यामध्ये बाधा निर्माण होते. पुरस्सरण गती म्हणजे काय? तर आपल्या शरीरात आपण जो काही आहार घेतोय, हा आहार घेतल्यानंतर त्याचं पचन झाल्यानंतर जो काही मल बनतो, हा जो मल आहे हा पुढे ढकलण्याचं काम ही आतड्याची गती करत असते. पण हे कधी करते? जेव्हा आपली आतडी व्यवस्थित असतात, स्निग्ध असतात, तेव्हा ही गती व्यवस्थित होत असते किंवा हे जे मॅकॅनिझम, ही जी प्रोसिजर आहे ही व्यवस्थित होते. पण हेच जर आपल्या आतड्यांना अतिरिक्त कोरडेपणा आला तर निश्चितपणे ह्या गतीमध्ये अडथळा निर्माण होतो आणि मग जोर करावा लागणं, कुंथावं लागणं अशा प्रकारचे त्रास सुरू होतात. मग पेशंट सांगतात की डॉक्टर आम्हाला ना मलाचे खडे होत आहेत आणि ते जोर करून बाहेर काढावे लागतात. काही काही पेशंट तर इतपत सांगतात की डॉक्टर मलाचे इतके खडे होत आहेत की अक्षरशः बोटाने ते ओढून काढावे लागतात. इथपर्यंत कॉन्स्टिपेशनचा त्रास भयानक रूप घेऊ शकतो. मग आता त्याच्यासाठी काय करायचं? तर त्याच्यासाठी निश्चितपणे शरीराला आलेला हा जो कोरडेपणा किंवा रुक्षता आहे ही कमी झाली पाहिजे आणि पर्यायाने आतड्यांना आलेला कोरडेपणा हा कमी झाला पाहिजे. आणि त्यासाठी या जगाच्या पाठीवरती सगळ्यात चांगलं कुठलं जर औषध किंवा कुठला आहार असेल तर तो म्हणजे तुपाचा. आता या तुपाचा समावेश कसा करायचा या संदर्भात सुद्धा आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ आहे, परंतु स्पेसिफिकली पोट साफ होण्यासाठी जर तुम्हाला तुपाचा वापर करायचा असेल तर तुम्ही रात्री झोपताना एक अर्धा एक कप दूध आणि त्याच्यामध्ये 2 ते 3 चमचे तूप जर घेतलं तर निश्चितपणे आतड्याला आलेली रुक्षता ही कमी व्हायला मदत होते आणि आतडी स्निग्ध झाली की पोट साफ व्हायला मदत होते. मग आता आज रात्री दूध आणि तूप घेतलं तर उद्या सकाळी लगेचच पोट साफ होईल का? कदाचित होईल पण किंवा कदाचित होणारही नाही. याचं कारण असं आहे की आतड्याला आलेली ही जी रुक्षता, हा जो कोरडेपणा आहे हा कदाचित एका दिवसात जाणार नाही, परंतु वारंवार जर नियमितपणे आपण जर असं दूध आणि तूप रात्री झोपताना घेतलं तर निश्चितपणे आतड्याला आलेला हा जो कोरडेपणा आहे हा कमी व्हायला मदत होते आणि मग पोट व्यवस्थित साफ व्हायला सुद्धा मदत होते. आता इथे अनेकांचं असं म्हणणं असतं की डॉक्टर दुधाने आम्हाला गॅसेस वगैरे होतात किंवा दुधानेच आम्हाला कॉन्स्टिपेशन होतं, हे दूध सोडून सगळं सांगा. तर बघा, जर तुम्हाला दुधाने असं काही प्रॉब्लेम होत असेल तर तुम्ही कोमट पाण्यात सुद्धा तूप घेऊ शकता, परंतु इथं तूप घेणं आणि आतड्याला स्निग्धता देणं किंवा आतड्याचा कोरडेपणा घालवणं हे खूप महत्त्वाचं आहे आणि ते जर आपण साध्य केलं तर निश्चितपणे कॉन्स्टिपेशनच्या त्रासामध्ये आपल्याला खूप चांगला फरक पडताना दिसतो. आणि पुढचा महत्त्वाचा उपाय मी असा सांगेल तो म्हणजे ताक आणि मिठाचा. आता बघा, constipation होण्यामागे अनेक कारणं आहेत, त्याच्यापैकीच डायजेशन व्यवस्थित न होणं म्हणजे अन्नपचनच व्यवस्थित न होणं हे खूप महत्त्वाचं कारण आहे. मग आता हे असं जर अन्नपचनच व्यवस्थित झालं नाही, डायजेशनच बिघडलं तर शरीरामध्ये वात, पित्त आणि कफ या तिन्ही दोषांचं असंतुलन तयार होतं आणि त्याचा परिणाम आपल्या ग्रहणी या अवयवावरती होत असतो. मग आता ग्रहणी हा अवयव बिघडला तर त्याचा आणि कॉन्स्टिपेशनचा काय संबंध आहे? तर बघा, ग्रहणी या अवयवाचं काम काय, तर आपण जे काही खातोय पितोय हे सगळा आहार विशिष्ट काळपर्यंत धरून ठेवणे, त्याच्यावरती प्रोसेस होणे म्हणजे त्याचं डायजेशन व्यवस्थित करून घेणे आणि मग त्याला रिलीज करणे पुढे मोठ्या आतड्यामध्ये, हे ग्रहणी या अवयवाचं काम आहे. आता जर ह्या अशा इनडायजेशनचा परिणाम जर ग्रहणी या अवयवावरती झाला तर होतं काय, तो त्याचं कार्य व्यवस्थित करत नाही आणि त्याने जर त्याचं कार्य व्यवस्थित केलं नाही तर अन्नपचन पुन्हा मग व्यवस्थित होत नाही आणि अन्नपचन व्यवस्थित झालं नाही तर जो काही मल तयार होतो तो साममल तयार होतो आणि जर साममल तयार झाला तर असा साममल शरीराच्या बाहेर काढून टाकणं कठीण बनतं आणि मग आपल्याला कॉन्स्टिपेशनचा त्रास व्हायला सुरुवात होते. मग आता ह्या ग्रहणी या अवयवावरती काम करण्यासाठी एखादं औषध, एखादं द्रव्य आहे का? तर निश्चितपणे मी मगाशी सांगितलं की ताक हे असं द्रव्य आहे की ते डायरेक्ट ग्रहणीला दुरुस्त करण्याचं काम करत असतं किंवा म्हणूनच अनेक IBSच्या पेशंटमध्ये किंवा कोलायटिसच्या पेशंटमध्ये आपण ताक पिण्याचा सल्ला देत असतो. मग इथे हा ताक पिण्याचा सल्ला कॉन्स्टिपेशनच्या पेशंटमध्ये कसा उपयोगाचा आहे? तर कॉन्स्टिपेशनच्या पेशंटमध्ये सुद्धा ग्रहणी हा अवयव दुष्ट झालेला किंवा बिघडलेला असतो. मग अशा वेळी जर ताक आणि मीठ थोडंसं घेतलं किंवा आपल्या आहारामध्ये विशेषतः दुपारच्या जेवणामध्ये जर थोडंसं ताक मीठ टाकून जर आपण घेतलं तर निश्चितपणे आपलं जे काही अन्नपचन बिघडलेलं आहे ते व्यवस्थित होतं, सुरळीत होतं. शिवाय ताक आणि मीठ हे असं कॉम्बिनेशन आहे, हे कॉम्बिनेशन आपला जो काही मल आहे तो पुढं ढकलण्यासाठी सुद्धा मदत करतं. शिवाय ताक हे उत्तम प्रकारचं आमपाचक समजलं जातं, अग्निवर्धक समजलं जातं. त्यामुळे ताकाचे आता बरेच गुणधर्म आहेत, त्या संदर्भातले सुद्धा काही व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहेत, ते सुद्धा नक्की बघा. इथे मी इतकंच सांगेल की ताक आणि मीठ हे जे कॉम्बिनेशन आहे हे जर आपण आपल्या दुपारच्या जेवणामध्ये किंवा जेवण झाल्यानंतर समाविष्ट केलं तर निश्चितपणे कॉन्स्टिपेशनचा त्रास आहे, विशेषतः शरीरात इनडायजेशन होऊन होणारं जे काही constipation आहे ते बरं करण्यासाठी, ते दुरुस्त करण्यासाठी याचा खूप चांगला उपयोग होतो. आणि पुढचा उपाय आता अशा लोकांसाठी की ज्यांचं असं म्हणणं असतं की डॉक्टर आम्ही सकाळी एकदा नाही तर 2 वेळा, 3 वेळा, कधी कधी 4 वेळासुद्धा टॉयलेटला जातो तरीसुद्धा व्यवस्थित पोट साफ होत नाही आणि बऱ्याचदा गेल्यानंतर नुसते गॅसेसच पास होतात किंवा मग थोडंसंच संडासला होऊन जाते, परंतु असं वाटत राहतं की अजूनही मल शिल्लक आहे पण तो काही पूर्ण अंशाने बाहेर पडत नाही आहे. तर आता इथे असं का होतं, तर बऱ्याचदा आपल्या मोठ्या आतड्यामध्ये गॅसेस तयार झालेले असतात आणि हे गॅसेस अडकून तिथे पडल्यामुळे हा मलसुद्धा बाहेर पडत नाही आणि गॅसेससुद्धा कधी कधी बाहेर पडत नाही. मग आता हे अडकून पडलेले गॅसेस पुढे ढकलण्यासाठी काही औषधं आहे का, तर निश्चितपणे आहे. तर ओवा आणि जिरे यांचा जर काढा आपण या ठिकाणी वापरला तर निश्चितपणे या दोनही द्रव्यांची एक खासियत आहे किंवा एक स्पेसिफिक त्यांची प्रॉपर्टी आहे, ती म्हणजे आपल्या पोटात अडकलेले जे गॅसेस आहेत ते पुढे ढकलण्याचं काम, विशेषतः मोठ्या आतड्यातले जे गॅसेस आहेत ते पुढे ढकलण्याचं काम ही दोन्ही द्रव्य करत असतात. मग आता त्यांचा जर आपण काढा तयार केला आणि तो पिला, विशेषतः रात्री जर आपण हा काढा घेतला तर निश्चितपणे गॅसेस पुढे पुढे ढकलून मल साफ होण्याचं, पोट साफ होण्याचं काम ते करू शकतात. मग आता इथे अजून त्याच्यामध्ये ॲडिशनल काय करता येईल, तर बघा, जर तुमच्या आतड्याला रुक्षता पण आलेली आहे, कोरडेपणाही आहे आणि गॅसेसही तयार होत आहेत, तर ह्याच काढ्यामध्ये जर तुम्ही 2 ते 3 चमचे तूप घेतलं तर निश्चितपणे सकाळी पोट साफ व्हायला याची ह्या उपायाची सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने मदत होत असते. पुढचा आणि शेवटचा उपाय मी आता असं सांगेल की जनरली आपल्याकडे असं सांगितलेलं आहे की आपला जो काही आहार आहे हा आहार षडरसात्मक असावा. षडरसात्मक म्हणजे काय, तर याच्यामध्ये आपल्या जे काही आहारातले 6 रस सांगितलेले आहेत, मग मधुर, अम्ल, लवण, तिक्त म्हणजे कडू आणि कटू म्हणजे तिखट आणि कषाय म्हणजे तुरट, हे ते 6 रस आहेत. तर हे जे 6 रस आहेत या 6ही रसांनी परिपूर्ण असा आपला आहार असावा. आता याच्यामध्ये बऱ्याचदा असं होतं की काही लोकं आंबट पदार्थ अगदीच वर्ज्य करून टाकतात. मग त्याच्यामागे अनेक कारणं असतील, आम्लपित्त असेल किंवा आंबट पदार्थांनी त्रास होतो, सर्दी होतो, खोकला होतो म्हणून असेल, परंतु आंबट पदार्थ अगदीच न घेणं हे सुद्धा चुकीचं आहे, कारण आहारात षडरसात्मक असला पाहिजे. मग मी इथे आंबट पदार्थच स्पेसिफिकली का म्हणतोय, कारण जनरली आयुर्वेदिक डॉक्टर तर आंबट चिंबट खाऊ नका असंच सांगतात. मग इथे आंबट पदार्थांचं मी का सांगतोय, तर बघा, आयुर्वेदाने असं सांगितलेलं आहे की अम्लरस आहे, हा जो अम्लरस म्हणजे आंबट चवीचे पदार्थ यांचं काम काय, तर अम्लम वातानुलोमनम म्हणजे अम्लरस हा वातानुलोमन करणारा, म्हणजे वाताला त्याच्या त्याच्या दिशेने त्याच्या त्याच्या गतीने पुढे ढकलणार आहे. आणि बऱ्याच वेळेला कॉन्स्टिपेशनचा त्रास जेव्हा असतो तेव्हा वाताचा अनुलोमन व्यवस्थित होत नाही असं दिसतं. मग गॅसेस होणं, पोट फुगणं, पोट डंबरल्यासारखं वाटणं, ढेकर येत राहणं, हे जे काही सगळे त्रास आहेत, ह्या त्रासामध्ये इथे जर अम्लरस वापरला तर निश्चितपणे हा अम्लरस वातानुलोमन करून ह्या सगळ्या त्रासांना आणि कॉन्स्टिपेशनला सुद्धा बरं करण्यासाठी मदत करत असतो. मग काय करायचं, सतत आंबट चिंबट खात राहायचं का, तर नाही. आपल्या आहारामध्ये जे काही मग तिथे लोणचं असेल किंवा मुरांबा असेल, जे काही आंबट पदार्थ आपण रेग्युलरली खातो किंवा कधी चिंचेची कढी किंवा कधी ताकाची कढी, अशा प्रकारे काही ना काही प्रमाणात, थोड्या प्रमाणात का होईना आम्ल पदार्थांचा समावेश आपल्या आहारामध्ये जरूर करावा. मग त्याच्यामध्ये डाळिंब असेल, आवळा असेल, अनेक पदार्थ आहेत, असे पदार्थ की जे दोष विशेष वाढवणार नाहीत परंतु आपल्या आरोग्याला उपकारक ठरतील, अशा आम्ल पदार्थांचा समावेश कमी प्रमाणात का होईना आपल्या आहारामध्ये निश्चितपणे करावा असं सांगता येईल. तर असो, तर मित्रांनो आज इथे थांबतोय. कॉन्स्टिपेशनच्या संदर्भात, पोट साफ न होण्याच्या संदर्भात ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की सांगा. निश्चितपणे ह्या माहितीचा मी अनेक वेळा अनेक पेशंट्समध्ये उपयोग केलेला आहे आणि त्याचे चांगले रिझल्टसुद्धा मिळालेले आहेत. त्यामुळे तुम्हालाही जर कॉन्स्टिपेशनचा त्रास असेल तर ह्या माहितीचा नक्की विचार करा. हा व्हिडिओ, ही माहिती, हा आयुर्वेद तुम्हाला कसा वाटला हे मला कळवायला विसरू नका. याबद्दल तुमच्या काही शंका असतील, प्रश्न असतील तर त्यासुद्धा कमेंट बॉक्समध्ये विचारा. आणि हो, जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक जरूर करा, शेअर जरूर करा आणि चॅनल तुम्ही अजूनही सबस्क्राईब नसेल केलेला तर चटकन पटकन करून टाका, कारण आयुर्वेदविषयक, आरोग्यविषयक वेगवेगळी नवनवीन आणि तरीही शास्त्रीय अशी माहिती घेऊन आपण पुन्हा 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 भेटत राहणारच आहोत. खूप खूप धन्यवाद.